भर सुगंध पसरलेल्या ह्या भाताची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परवाच मी कोबीच्या भाताची रेसिपी शेअर केलेली होती, तुम्हा सगळ्यांना खूप आवडली. म्हणून आज एक सिक्रेट खास असं वाटण तयार करून मी तुमच्यासाठी BatateBhat कसं बनवायचं, झटपट 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतं. मुलांच्या टिफिनसाठी, रात्रीच्या जेवणासाठी हे आपण आरामात बनवू शकतो. तर चला मग बनवूयात. pratibha's kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 2 वाट्या तांदळाचं भात बनवणार आहे, ते सुद्धा सोना मसुरी तांदूळ. तुम्ही हवं तर बासमती तांदूळ पासून सुद्धा बनवू शकता. इथे स्वच्छ 2 वेळेस पाण्यानं धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला जेव्हापर्यंत आपली फोडणी तयार होते तोपर्यंत भिजून ठेवायचं. इथे कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. अख्खे मसाले, तमालपत्र, इलायची, दालचिनी, लवंगा, मिरे जेही असतात ते अख्खे मसाले घेतलेले आहेत. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाहीत ह्या मिरच्या म्हणून. एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, छोटे असतील तर 2 सुद्धा घेऊ शकता, पण कांद्याची फोडणी चांगली बसली पाहिजे. चांगलं असं मस्त गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्याचा कच्चा वास गेल्यानंतर इथे मी 1 टोमॅटो घातलेला आहे. जर तुमच्याकडे छोटे टोमॅटो असतील तर 2 सुद्धा घालू शकता. थोडंसं टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भात आहे, BatateBhat. तर BatateBhat बनवण्यासाठी मी 3 बटाटे वरची साल काढून चांगलं स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे, पाणी काढून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला आता याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर लगेच मी इथे पाव चमचा हळदी पावडर आणि लगेच इथेच मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. नंतर आपण मीठ घालायचं नाही. आता इथेच आपण जसं भाजी बनवतो त्याचप्रमाणे आपली भाजी सुद्धा बनत आहे. आणि भाजीमध्ये खास एक वाटण आणि भात म्हणजे तांदूळ घालणार आहोत, तर किती मस्त होईल. खूप छान हे भात लागतं.
झाकण लावून आपण 1-2 मिनिटासाठी बटाटे मऊ पडण्यासाठी ठेवून देऊया. आता तिकडे वाटण तयार करून घ्यायचं आहे. 4 ते 5 सुक्या नारळाचे तुकडे, 7 ते 8 आपण आता इथे काजू घेणार आहोत. 1 चमचाभर धनिया घ्यायचे आहेत आपल्याला, अख्खे धनिया, ते सुद्धा भाजलेले नाही. आणि थोडंसं जिरा घेतलेला आहे, अर्धा चमचा पाव चमचा इथे सोप मी स्क्रीनवर दिलेला आहे. जिरा स्किप झालेला आहे रेकॉर्डिंग मध्ये, तर तुम्ही बघू शकता. आणि छोटी एक इलायची दिलेली आहे. आता आपल्याला हे कोरडं वाटण बनवून घ्यायचं आहे, कारण पाणी घातल्यानंतर चांगलं वाटणार नाही, त्यामुळे हे कोरडं वाटण तुम्ही असंच फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा भात बनवायचा तेव्हा पाणी घालून लगेच फिरून मिक्सरमधून आपण हे भात बनवू शकता, झटकीपट होईल. आता आपण हे जसं इडली डोशाच्या चटणीसारखं बनवून घ्यायचं आहे.
मग हे पेस्ट बनवून तयार आहे, म्हणजे हे वाटण बनवून तयार आहे. खूप मस्त लागते. ह्या वाटणानेच खूप छान असं एक ज्युसी टाईप भात, म्हणजे कोरडं बिलकुल नाही असं भात होणार आहे. आता बटाटे सुद्धा थोडेसे मऊ पडलेले आहेत. आता आपण काय करायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि जे आपण वाटण बनवलेलो आहोत ते आता आपण वाटण ह्या बटाटे आणि टोमॅटो मध्ये ह्या फोडणीमध्ये मिक्स करणार आहोत. वाटण कच्चं होतं, म्हणजे आपण भाजून घेतलेलं काहीही नव्हतं, त्यामुळे एक 2 मिनिट आपल्याला असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं सगळ्या भाज्यांना हे वाटण मिक्स झालं पाहिजे. आता मी तांदूळ जे भिजवून ठेवलेले होते सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे तांदळातलं आणि हे तांदूळ आता मिक्स करायचे. फोडणीमध्ये जेव्हा तांदूळ घालतो ना तेव्हा खूप छान म्हणजे दोन मिनिट असं परतलं की खूप छान भात होते. तुम्हाला सगळ्यांनाच हे माहिती आहे. तर आपण किती आता थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकूया लगेच बारीक कट करून. आणि आपण 2 वाट्या तांदूळ घेतलेलं होतं म्हणून मी आता 4 वाट्या पाणी घालते. तर 1 2 3 आणि हे 4, तर 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. आपण मीठ वगैरे सगळंच घातलेलं होतं अगोदर. जर बासमती तांदूळ वापरत असाल तर 1 वाटी तांदूळाला 1.5 वाटी पाणी घेऊ शकता. आणि आता आपण कुकर लावून 2 शिट्या काढायचे. 2 शिट्या झाल्यानंतर हवा पूर्ण गेल्यानंतर आपल्याला आपला भात हा रेडी आहे. खूप मस्त सुगंध तर खूप छान येत आहे आणि टेस्ट काही विचारूच नका. ह्यासोबत दुसरी भाजी ग्रेव्ही बनवायची अजिबात जरूरत नाही किंवा कोशिंबीर तुम्ही दह्यासोबत, आणि जर तुम्हाला आवडत असेल तर बनवू शकता, पण दुसरी भाजी तर बनवायची अजिबात गरज नाही. आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये, संध्याकाळी खाण्यासाठी किंवा मुलाच्या टिफिनसाठी सुद्धा आपण हे बनवू शकतो. खूप छान रेसिपी आहे, नक्की एक वेळेस ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा आणि pratibha's kitchenला नक्की सबस्क्राईब करा.